पंढरपूर तालुक्यात तलवारीचा आणि बंदुकीचा धाक, तोंड बंद कर नाहीतर मारीन म्हणत लगावले ठोसे. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील मायाक्का ज्वेलर्समध्ये चौघांनी घुसून दुकानदाराला तलवार आणि बंदुकीचा धाक दाखवून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 6 लाखांचा मुद्देमाल लुटून नेल्याची घटना 12 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1च्या सुमारास घडली. पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार अक्षय सुखदेव कोळेकर, कोळेकर मळा, आटपाडी यांचे तिसंगी, तालुका पंढरपूर येथे सोन्या चांदीचे दुकान आहे. ते नेहमीप्रमाणेच मंगळवारी दुकान बंद करून दुकानात झोपले. बुधवारी रात्री 1च्या सुमारास दुकानात अनोळखी चार इसम आले. एकाच्या हातात तलवार, एका इसमाच्या हातात बंदूकसारखी दिसणारी एक वस्तू. त्यातील एकाने तलवार कोळेकर यांच्या डाव्या खांद्यावर आडवी मारली. डाव्या पायाच्या नडगीवर मारून आणि तोंडावर ठोसे मारून आवाज करू नको म्हणून मारहाण केली. तेव्हा त्यातील एकाने बंदूकसारखी दिसणारी वस्तू माझ्या पोटावर लावून तोंड बंद कर नाही तर तुला मारीन अशी धमकी दिली. तरीसुद्धा ते आरडाओरडा करीत होते. तेव्हा दोघांनी झोपलेल्या ठिकाणी दाबून ठेवले. त्यातील एकाने जवळ असलेला एक कापड माझ्या तोंडात घातला आणि उर्वरित इसमाने माझ्या दुकानातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन गेले.
पाटील, काय करू? पाटील.